पाहूया पुढची बातमी. खरीपाची पेरणी आता तोंडावर आलेली आहे. आता पावसाळा जवळ आलाय, त्याच्यामुळे खरीप हंगामाला सुरुवात होते. संभाजीनगरमधील शेतकरी बी बियाणं खरेदीसाठी आता सज्ज झालेले आहेत. तसंच कृषी दुकानदारांनी आपल्या दुकानामध्ये खतं आणि बी बियाणं तसंच औषधी भरून ठेवलेले आहेत. तर या दुकानदारांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी विजय शिडे यांनी.
सध्या जर पाहिलं गेलं तर मराठवाड्यामध्ये सध्या अवकाळी पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. मात्र त्याच पार्श्वभूमीवरती आता शेतकरी जो आहे तो आता शेती मशागती सज्ज झाल्याचा पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील कृषी दुकानदार जे आहेत ते देखील आता दुकानदारात बी बियाणे खते भरून सज्ज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या विक्रीसाठी बियाण्याची परवानगी जी आहे ती देखील कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो सध्या दुकानदार जे आहेत ते देखील सज्ज झालेले आहेत. तर शेतकरी बांधव जो आहे तो देखील आता आपला बी बियाणे खरेदी करण्यासाठी कृषी दुकानावरती गर्दी करत आहेत. काय सांगाल, शेतकऱ्यांची कशी गर्दी पडते, कोणत्या वाहनासाठी सर्वाधिक शेतकरी जो आहे तो पसंती दर्शवत आहे?
कृषी विभागाच्या सूचनेनुसार 15 तारखेपासून बियाणे विकण्याची परमिशन मिळालेली आहे. त्या अनुषंगाने सर्व दुकानदार आपण आपलं बियाणे दुकानामध्ये लावून खरेदी करून सनी सज्ज झालेले आहेत. शेतकरी सध्याला सर्व वाहनांच्या शोधात आहेत. सर्व प्रकारचं बियाणं हे एकदम चांगल्या प्रकारे आणि योग्य किमतीमध्ये विकल्या जाणार आहे. कुठल्याही प्रकारचे शेतकऱ्यांनी गडबड करू नये. सहजपणे सगळे बियाणे आपल्याला उपलब्ध असतील आणि त्याचबरोबर कुठल्याही किमतीमध्ये खालवर होणार नाही याची सर्व दुकानदारांनी सुद्धा काळजी घेतलेली आहे. विभागांनी सुद्धा तशा सूचना दिलेल्या आहेत. निश्चितपणाने आम्ही कृषी विभागाच्या सूचनेचं पालन करू.
छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.